Gurudev, मी समलैंगिक आहे.
मैं होमोसेक्सुअल हूँ, मुझमें स्किल्स नहीं है, तो मैं भारत देश से बाहर भी नहीं जा सकता।
माझ्यापाशी काहीही कला कौशल्य नाही. मी भारताबाहेर पण जाऊ शकत नाही. अशा समाजात मी कसा राहू?
मैं ऐसे समाज में कैसे रहूं जो मुझे स्वीकार नहीं करता?
हा समाज मला स्वीकारणार नाही. मला तुम्ही कृपया काही मार्गदर्शन करा.
कृपया मार्गदर्शन करें।
सुनो, पहले तुम अपने ये जो लेबल को हटा, तुम जो हो सो हो और तुम अपनी सहजता में रहो।
हे बघ, तू जे लेबल लावलं आहेस ते काढून टाक. तू जसा कसा आहेस तो आहेसच. तू फक्त सहजतेने राहा.
तुम्हें तो ईश्वर ने स्वीकार किया, हमने स्वीकार किया, और कोई स्वीकार करे ना करे क्या फर्क
तुला ईश्वराने स्वीकारलं आहे, मी पण तुला स्वीकारलं आहे. आता तुला कोणी स्वीकारू दे किंवा नाही स्वीकारू दे, त्यामुळे तुला काय फरक पडत आहे?
हम तो स्वीकार कर रहे हैं तुमको, तुम जैसे हो हमारे लिए प्यारा है, तो ठीक है।
आणि तू जसा आहेस तसा स्वीकार केलाच आहे. आजकाल समाजाने या लैंगिक गोष्टींना स्वीकारलं आहे.
आजकल कोई इतना दिक्कत तो नहीं है, वो सब स्वीकृत है। आज सुप्रीम कोर्ट ने भी कह दिया, कोई क्रिमिनलाइज नहीं किया, वो सब हटा दिया, तो ठीक है।
सुप्रीम कोर्टाने पण कोणालाही गुन्हेगार याबाबत मानलेलं नाही.
तुम इतना आत्मग्लानि मत करना, कभी भी खुदकुशी करने की चेष्टा ना कर, सोचो भी मत।
मग तू एवढा आत्मग्लानीत का राहतोस? तू कधीही आत्महत्या करायचा प्रयत्न करू नकोस आणि त्याबद्दल विचार सुद्धा करू नकोस.
You are light, तुम उस पर रखो।
तू प्रकाश आहेस, तू ज्योती आहेस.
मैं ज्योति हूँ, मैं ब्रह्म हूँ, मैं अखंड हूँ, मैं आत्मा हूँ।
मी स्वतः ब्रह्म आहे, मी अखंड आहे, मी आत्मा आहे. मी म्हणजे नुसते शरीर नाही असे लक्षात घे.
शरीर ही नहीं, शरीर की मांग अलग अलग हो सकती, शरीर का मांग अलग है, मगर तुम अपने आप को एक नूर मानो, ज्योति मानो, तब तुम अपने में एक फ्रीडम महसूस करो और प्रसन्न रहो, मुस्कुराते।
शरीराची मागणी वेगवेगळी असू शकते, असे जरी असले तरी तू ज्योती आहेस हे लक्षात ठेव. तेव्हाच तुला स्वतंत्रतेचा आनंद मिळेल. तू स्वतःला मुक्त मान, प्रसन्न हसून खेळून राहा. आणि मी समलैंगिक आहे किंवा इतर विचार म्हणजे भिन्नलिंगी आहे, उभयलिंगी असेही असतात.
नहीं तो मैं होमोसेक्सुअल हूँ जी, मैं हेटेरोसेक्सुअल हूँ जी, मैं बाइसेक्सुअल हूँ, ये सब लेबल चिपका करके शरीर के साथ इतना ज्यादा तादात्म्य करके दुखी हो जाना चाहिए।
असेच विचार केलेस तर ही सर्व लेबल्स आहेत. अशी लेबल्स शरीराला लावून आपण अजून दुःखी होतो.
मन क्यों अपना अपना पहचान, अपना तादात्म्य प्रकाश से करो।
या उलट मी आनंदी आहे, मी प्रकाश आहे, मी आत्मा आहे,
मैं प्रकाश हूँ, मैं आत्मा हूँ, मैं ज्योति हूँ, मैं आनंद।
याच्याशी तादात्म्य ठेव. धर्म वेगळा, चेतना वेगळी आहे.
शरीर के धर्म अलग है और चेतना अलग है।
धर्म वेगळा, चेतना वेगळी आहे.
शरीर की मांग इस तरह से है, पुरुष शरीर से मोहित है, कभी स्त्री शरीर से कोई मोहित, कभी दोनों से अट्रैक्ट होते हैं।
शरीराची मागणी कधी पुरुषाला पाहून मोहित होते, कधी तर ती स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये आकर्षण वाटते, कधी स्त्री पाहून मोहित होते, कधी असे होते.
ये सब होता है, जाता है।
ह्या विचारांमध्ये राहिलास तर मनाला ग्लानी येईल.
आपका इसी में बने रहो, ग्लानि होने लगता है।
सहजतेने राहा.
सहज रहो, नहीं तो तुम क्या करोगे, तुम मैं अलग हूँ जी, ये सारे लोग अलग, सबसे अपने आप को अलग मानोगे, फिर भयभीत होगे और बाकी सब दुश्मन लगेंगे और हमें अपने आप को विक्टिम मानते जाएंगे।
जर असे समजत राहिलास मी वेगळा, इतर लोक पण वेगळे, तर मात्र भयभीत होऊन जाशील. मग तुला सर्व तुझे शत्रू वाटते. तू स्वतःला बळीचा बकरा समजलास तर गुंतागुंत वाढेल.
ये सब कॉम्प्लिकेशन से बाहर निकलना चाहिए हमको।
यामधून बाहेर पड.
उसका मार्ग सिर्फ अध्यात्म है।
बाहेर येण्यासाठी अध्यात्म हाच मार्ग आहे.
तुम सही जगह हो, यहाँ ध्यान करो, प्रसन्नता से रहो और जो तुम हो तुम अपने आप को पूर्ण रूप से स्वीकार करो।
तू योग्य जागी आला आहेस. याचा पूर्णत्वाने स्वीकार करा. तू स्वतःला स्वीकारलेस तर लोक पण तुला स्वीकारतील, ठीक आहे ना?
तुम स्वीकार करोगे तो और लोग भी स्वीकार करेंगे, ठीक है ना। वो डंडूरा पीटने की जरूरत नहीं।
परंतु त्याचा दिंडोरा पिटायची गरज नाही.
कितने लोग शादी शुदा होने के बाद उनका मन बदल जाता है, उनको समलिंग से आकर्षण होने लगता है।
असे किती जण आहेत ज्यांचे लग्न झाल्यानंतर त्यांचे मन बदलले आणि त्यांनी समलैंगिक आकर्षण झाले.
ऐसे कितने लोग अपने आप को समलिंगी समझते हैं, फिर उनके बाद कितने सालों के बाद वो शादी भी कर लेते, बच्चे भी हो जाते।
कित्येक जण समलैंगिक असूनही काही वर्षांनी लग्न करतात आणि त्यांना मूल सुद्धा होतात. मी हे सर्व पाहिलं आहे.
चलो, हमने देखा है ये ये सब होता हुआ। इसलिए तो इन चीज़ों पे बहुत ज़्यादा अपने आप को डालकर दूसरों को अपना दुश्मन मान के परेशान कहीं और भाग जाने का मन नहीं।
म्हणूनच तू या गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नकोस, कोणाशी शत्रुत्व करू नकोस आणि कुठेही पळून जाऊ नकोस. जर हिंदुस्थानात जर याबद्दल संवेदनशील नसेल तर बाहेर नाहीच आहेत.
यदि हिंदुस्तान में इसका टॉलरेशन नहीं समझते।